निलंगा शहराचा सर्वांगीण विकासासाठी कर्तृत्ववान, निस्वार्थी, निष्कलंक आणि समाजसेवेचा वारसा असणारे रेशमे परिवार निलंग्यात सर्व जातीधर्माच्या हृदयात आहेत. त्यामुळे 18 पगड जातीचा विकास करून घेण्यासाठी आपल्या सर्वांचे लाडके आदर्श शिवसेना आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस विकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून लिंबनप्पा महाराज रेशमे यांना एकदा सेवा करण्याची संधी जनतेने उपलब्ध करून द्यावी. निलंगा शहरातील जनतेला सुखाचे आणि अच्छे दिन आल्याशिवाय राहणार नाहीत, असा विश्वास शिवसेना ज्येष्ठ नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी उपस्थित हजारोंच्या जनसंख्येने सहभागी झालेल्या जनसमुदायाला व्यक्त केले.
राष्ट्रवादी काँग्रेस तुतारीच्या वतीने काढण्यात आलेली आहे. या महारॅलीला आपण कसं बघतो?
जबरदस्त महारॅली आहे आणि अनेकांनी त्या ठिकाणी रिस्पॉन्स दिला. लिंबर महाराज मी पाहत होतो, कारण आता आम्हाला अनेक अनेक अनुभव आहे. ज्यांनी समोरच्या व्यक्तीने नमस्कार केला, स्वतःहून थांबले, नमस्कार केला, हे समजा हे पण आपल्याला आहे. आणि असे अनेक म्हणजे एकही म्हणजे 10 लोक पण कमी झाले नाही, महिला पण कमी झाल्या नाही. इथून जसं निघून तिथे आले सगळे सगळे जबरदस्त रॅली आहे. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी साहेब आले होते, त्यावेळेस मी होतो त्यांच्याबरोबर. त्याचप्रमाणे आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी स्थापन झालेली आहे. त्यामध्ये या ठिकाणी लिंबर महाराजांचे उमेदवार आहे अध्यक्षपदाचे, पण अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आणि आम्हाला साथ दिली आहे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने आणि आम्ही दोन्ही मिळून त्या ठिकाणी जोरदारपणे लढतोय. आणि निश्चितपणे या गद्दारांचा पराभव होणार, या भ्रष्टाचारांचा पराभव होणार आणि लोकांना त्या ठिकाणी जे पाहिजे की नगर हे निलंगा नगर चांगलं स्वच्छ झालं पाहिजे, सुंदर झालं पाहिजे, तिथे कुठेही घाण नसली पाहिजे, लाईट, पाणी, पाणी सोय सगळे ते आमचे उमेदवार त्या ठिकाणी निर्माण महाराज करणार आहे. आणि म्हणून मला तुमच्या सर्वांच्या माध्यमाद्वारे मी चॅनलद्वारे मी आपल्या निलंग्याच्या सर्व नागरिकांना अगदी विनंती करेन. मी खास महाराजांसाठी मी संभाजीनगरवरून इथे आलो. माझ्याकडे संभाजीनगरमध्ये निलंग्याचे अनेक जण राहतात, ते आम्हाला मला फोन केला, तुम्ही गेला मग आम्हाला का नाही बोलवलं? पण हरकत नाही, तुम्ही फक्त फोन करा सगळ्यांना मतदान करायला. आता निवडणुका सगळ्या जाहीर झाल्यामुळे आता धावपळ झाली आणि म्हणून आज या ठिकाणी मी मुद्दाम सांगेन, खूप मोठी रॅली निघाली, खूप जबरदस्त रॅली निघाली.
शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असो, मी जनतेचा जनसेवक आणि जनता माझी मालक ही ब्रीदवाक्य घेऊन आज लोकांपर्यंत चालले. शेवटचा दिवस आणि लोकांचा उत्साह काय दिसतो?
जबरदस्त आहे. लोकांचा उत्साह फक्त तुम्ही रॅली पाहिली असेल, सकाळी जाताना पण पाहिली आणि आता समोर पाहिली. म्हणजे हा रिस्पॉन्स फक्त लिंबर महाराजांच्या एका प्रेमापोटी एका ते सर्व धर्मीयांना, सर्व सगळ्यांना मदत करतात, गरिबांना मदत करतात आणि त्यामुळे सर्वजण त्या ठिकाणी त्यांचा विजय करण्यासाठी इथे आलेले आहे.
आई जगदंबेचा आशीर्वाद घेऊन रॅली करण्यात आली आणि छत्रपती शिवरायाच्या चरणी नतमस्तक होऊन समारोप कसं पाहता येत?
हा, आई जगदंबा आपले सर्वांची आई आहे. हनुमंत पाठीमागेच आहे. हनुमंताला जो दर्शन केलं, दोघांनाही प्रार्थना केली मी, दोघांनाही महाराज नतमस्तक झाले आणि म्हणून म्हटलं, आईला सांगितलं, आई प्रचंड मताने आमच्या निंबर महाराज निवडून येऊ दे, मी तुझ्या परत दर्शनाला येईन. आणि त्याचप्रमाणे इथं आता आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे आपण आज हिंदू म्हणून आहोत आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की छत्रपती शिवाजी महाराजांचे फक्त नाव घेऊन उपयोग नाही, त्यांच्या शिकवणीचं आचरण केलं पाहिजे आणि आम्ही ते करतोय.
18 पगड जातीला शेवटच्या टप्प्यामध्ये मतदारांना आपण काय आव्हान कराल?
नाही, मी आपल्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करेन सर्व या आपल्या या शहरातील नागरिकांना, मतदारांना की आम्ही तुमची सेवा ही सतत करत राहू. शिवसेना प्रमुखांनी आम्हाला सांगितलं 80% समाजकारण 20% राजकारणाचा जो मंत्र दिला, त्या मंत्राच्या आधारे त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली विकासाचं काम, आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली विकासाचं काम हे आम्ही त्या ठिकाणी ते करू. हा विकास झाला पाहिजे, संरक्षण मिळालं पाहिजे नागरिकांना आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नागरिक आनंदात राहिले पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
21ला गुलाल कोणाचा?
एक वेळा गुलाल आदरणीय आमचे महाराज लिंबर महाराजांचा.
आदरणीय शिवसैनिक गुलाल उधळण्यासाठी येणार?
महाराजांचा गुलाल राहील, म्हणजे आमचा दोन्ही पक्षाचा.
येणार?
हा, 100% राहील. मी आजपर्यंत माझा जो अनुभव आहे, मी अनेक निवडणुका लढलो, जिंकलो, पराभव झाला असेल किंवा बाकीच्या सगळ्या त्या ठिकाणी मी लढवल्या पण आहे. मी त्याचा सर्व पाहिलं. मी या ठिकाणी मला ताबडतोब समजतं की हा नागरिक आपल्याला मतदान करणार आहे.
म्हणजे हे विजय शिवसेना आणि राष्ट्रवादी ह्याच्या माध्यमातून.
हा विजय महाविकास आघाडीतील शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाचा आहे, म्हणजे उद्धव साहेब आणि शरद पवारांचा आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.